सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज असा आहे की एक स्टेटमेंट लक्षात घ्या, एक स्टेटमेंट. हे स्टेटमेंट साध्यासुध्या माणसाचं नाही आहे. सध्याचे विद्यमान संरक्षण मंत्री श्री Rajnath Singh यांचं त्यांचं स्टेटमेंट असं आहे, ते असे म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जो भारतरत्न पुरस्कार जो भेटलेला आहे किंवा मिळालेला आहे, हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. त्याच्या पहिले त्यांची ही क्लिप बघा, काय बोलले ते, त्यांचं स्टेटमेंट बघूया, नंतर परत आपण पुढे चालू.
बाबा साहब भीमराव अंबेडकर गरीब मां की कोख से पैदा हुए थे. चाहिए था कांग्रेस को कि बावन वर्षों तक आपने हुकूमत की है, बाबा साहब भीमराव अंबेडकर को आप भारत रत्न की उपाधि दे देते, भारत रत्न के सम्मान से नवाजते, लेकिन कांग्रेस ने नहीं किया. पहली बार जी किसी ने किया है तो हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने बाबा साहब भीमराव अंबेडकर को भारत रत्न की उपाधि से नवाजा है.
या व्हिडिओमध्ये त्यांचं असं मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे, हा पुरस्कार सध्याचे विद्यमान प्रधा सध्याचे विद्यमान पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. किती हा प्रोपॅगेंडा, ॲक्च्युअली खरं तर हा प्रोपॅगेंडा गँग आहे आणि ह्यांच्या मते असं त्यांनी गृहीत धरलं असावं की भारतातली भारतातली जी जनता आहे किंवा जे नागरिक आहे ह्यां हे सर्व अज्ञानी लोक आहेत, ह्यांना काही माहिती नाही, पूर्व म्हणजे इतिहास नाही यांना माहीत, हे जे बोलतात तेच खरं. एक म्हण आहे मराठीमध्ये की खोटं बोला पर रेटून बोला. काही वर्षापूर्वी जे इंग्रजांनी, लक्षात घ्या, जे इंग्रजांनी सूत्र आपल्या देशामध्ये राबविलं होतं ते असं तोडाफोडा आणि राज्य करा. मुठभर इंग्रज होते, लक्षात घ्या, पण त्यांनी काय केलं, प्रत्येक समाजामध्ये काही गोष्टी पेरल्या आणि समाजाला किंवा भारत देशाला एक होऊ दिलं नाही. प्रत्येक राज्य महाराजामध्ये असे काय प्रोपॅगेंडा फसवले, बनवले आणि प्रत्येकाला एकमेकाच्या विरुद्ध करून त्यांना त्यांच्यात भांडणं लावून आपली पोळी भाजून घेतली. तसंच काय वातावरण आजच्या घडीला दिसतंय.
हे राजकारण्यांना वाटतंय की ह्या जनते, भारतातल्या नागरिकांना काही माहिती नाही, आपण जे बोलू तेच खरं आहे. कधी कधी असं वाटतंय की कुठल्या प्रकारची नशा करून येतात लोक हे. आम्हाला पण सांगा कोणती नशा आहे. माझं म्हणणं आपल्याला असं आहे, कमेंट्समध्ये आपलं मत कळवा, मत व्यक्त करा. असं कुठेतरी वाटतंय की खरंच आपलाही आपल्या देशाचं राजकारण किंवा आपल्या देशाची सत्ता खरंच सुरक्षित लोकांच्या हातात आहे का? हा प्रश्न निर्माण माझ्याही पुढे झालेला आहे आणि आपल्याही पुढे होवो म्हणून म्हणतोय मी की आपण कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. तर चला.